आज बुलढाण्याचे मस्तवाल आमदार संजय गायकवाड यांच्या आम्ही पंढर पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व obc समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जात त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय, ओ तुमच्या गायकवाडांना समज द्या, जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढं पुढं obc समाज जशाच तसं उत्तर देईल. छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडला परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल. कितीतरी मतं मिळवण्यासाठी एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम सध्या काही लोक सत्तेची सत्तेची मस्ती आल्यासारखं वागत आहेत. या मस या मस्तवाल सत्ताधाऱ्या मस्तवाल आमदाराची मस्ती उतरवण्याचं काम नक्कीच obc समाज करेल.
obc सर्व obc सर्व
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
obc वो देश पे राज करेगा.
हित की बात करेगा, obc हित की बात करेगा, हम सब हम सब
एक है, एक है. obc एकजुटीचा मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
संजय गायकवाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
संजय गायकवाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
संजय गायकवाड मुर्दाबाद.
obc एकजुटीचा, obc एकजुटी.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या संजय गायकवाडचा करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.